आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बँकेच्या लॉकरमधून 5 कोटी रुपये किमतीचे अलंकार चोरट्यांनी लंपास केल्याची घटना जुना गंगापूर नाका भागातील ICICI home finance कंपनीत घडली. या घटनेस 2 दिवस उलटून देखील चोरटे अद्याप मोकाट असल्यानं पोलिसांसमोरील चोरट्यांना पकडण्याचं आव्हान हे कायम आहे. या घटनेत 222 ग्राहकांनी तिजोरीत ठेवलेल्या सुमारे 13,385.53 ग्रॅम सोन्यावर चोरट्यानं डल्ला मारलेला आहे. पोलिसांनी 5 पथके चोरट्यांच्या मागावर रवाना केली आहे. माहितीगाराकडून किंवा त्यांच्या मदतीनं ही चोरी करण्यात आल्याचा संशय असल्यानं सरकारवाडा आणि शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून कर्मचाऱ्यांची कसून चौकशी केली जाते. जुना गंगापूर नाका भागात ICICI home finance कंपनीची शाखा आहे. शनिवारी 4 मे रोजी सकाळी शाखेचे व्यवस्थापक चंद्रकांत मुठेकर यांनी शाखा उघडली. सोनेतारण कर्जाचे काम पाहणारे किरण जाधव दिवसभर शाखेत काम करत होते. सायंकाळी ग्राहकांचे सोन्याचे दागिने ठेवण्यासाठी तिजोरी उघडली असता चोरीची घटना उघडकीस आली. बंद तिजोरी 2 चाव्या लावून उघडण्यात आली असता दागिने गायब असल्याचा प्रकार लक्षात आला. CCTV फुटेजची तपासणी करण्यात आली. व्यवसाय व्यवस्थापक कार्यालयाच्या खिडकीतून 2 चोरट्यांनी आत प्रवेश केल्याचं त्यात दिसून आलं. संशयितांनी तिजोरीच्या चाव्या मिळवत 222 ग्राहकांचे तिजोरीतील 4 कोटी 92 लाखाचे दागिने लंपास केले. या प्रकरणी जयेश गुजराती यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयितांच्या चोरीच्या वेळी बँकेतील असणारा वावर पाहता CCTV siren बंद करून ही चोरी करण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. सायरन न वाजल्यानं बाहेर असणारे सुरक्षा कर्मचारी गाफील राहिले. चोरट्यांनी चावीच्या साहाय्यानं तिजोरी उघडून इप्सित साध्य केलं. त्यानंतर पुन्हा लॉकर लावण्यात आल्यानं दिवसभर या घटनेचा उलगडा झाला नाही. संपूर्ण शहरभर या प्रकरणाची दिवसभर चर्चा होती. दरम्यान या प्रकरणातील संशयितांच्या मागावर पोलिसांनी आता 5 पथके रवाना केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.